समाजाने कुठे आज करोडोच्या संख्येने मराठा समाज आरक्षणाची वाट दिवसाला देवेंद्र फडणवीस जाणून कमी येत नसते शुद्ध आम्हाला संघर्ष करावं लागणार आहे लागणार नाही आम्ही आम्हाला घेत नाही मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय करायचं ऐंशी क्रमांकाला गुणवी आणि मराठी मराठीच्या जाती मूक जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या महाराजांची बोलता कमी होत नाही ही आमची पहिल्या दिवसापासून आणि सगळे शहरीची अंमलबजावणी का होत नाही तुम्ही जर आधी सूचना करता मग अंमलबजावणी का करत नाही तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना दोन गरिबांना बसवणार आहे तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थानचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचे हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचं आहे त्या संस्थांवर त्या राज्यातून आणायचं आहे सातारा संस्थान तर बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून इतकं आण का सगळे स्वयंच्या अंमलबाजींनी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतक्या दिवस यांना लागले जातात सहा असा तुम्ही निवडणूक दिली तरी करत नाही ज्या मराठा समाजाची कोणी नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला तुम्ही प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिल्या न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला मी महाराज सरस करून माझा घेऊन घेऊन सांगितलं नाही मराठीची जाणून तुम्ही मराठीना त्रास देतो हे त्यांचं चाललेलं प्रकार योग्य नाही कारण मी आता दोन तरी त्यांचा सल्ला दे मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना राजकीय भाषा वापरायला नाही राजकीय भाषा बोलला ते आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला अमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसते लोकांना दोषी दोष तुमचा आहे तुम्ही देत नाहीये तसं होणारच गावात एखादा सरपंच आहे काम करत नसता लोक पंचव टाकतात त्याला काय फायदा नाही मग ते त्याच्यापासून जनतेचा फायदाच न झाला तुम्हाला कोण ठेवणार आहे तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या डोळ्याने बघताय फायदा कोणी केला सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला बघावे लागलं तुम्ही मला राजकीय स्टेटमेंट करायचं आमच्या ज्या मागण्यात आठव मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या आहेत सगळ्या सरकारच्या पाठ झाल्यात सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्यात तुम्ही जर नाही दिले जर टीम सोडणार नाही आणि नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढं दोन हजार तीसला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्याला अंमलबजावणी द्या नसतात त्याच्यानंतर माया नावाने गायचं नाही आणि मराठा समाज आता ऐकून घेणार कारण मराठा समाज सगळं म्हणणारे मनोज दरांगे शांततेत बसत सामाजिक लढा उडतोय आरक्षण मागतोय तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपातला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारणार आहे त्यांनी जर मागणी केली मनोज दरंगे पाटील तिथे शांततेत बसला आहे त्यांनी सांगितलं आहे तुम्हाला आता संधी आम्ही संधी देतो आम्ही राजकारणाकडं मला जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही इतकं स्पष्ट मी सांगितलं आता मग तुम्ही का दिलं नाही आता इतकं बोललेलं असतं नाही भाजप मध्येच मराठी विचारणारे आणि ते त्या ना ते चार दोन चुट्टेचा टे त्यांचं सगळं फडवीस साहेबांकडे किशेबापू बापुले मोठाले चुकीला आणि तुटेल टाकणारा डोटा चोर आणखी बांधवचे डोकं बागणारी चुट्टेचा टे सगळे त्यांचं ते माया पक्षचिन्ह दिली त्यांना मला आता फडणवीस साहेबांकडे जोरपासून सांगा की राजकीय भाषा करणार नाही राजकारणात त्यांचा आणि समाज समज नाही त्यांच्या मागण्या पूर्ण करा दो दो सांगा जर नाही सांगितलं त्याने आणि सांगूनही जर नाही ऐकलं प्रड्यूश तर मराठा भाजप कधी काही ऐकणार नाही सरळ सांगणारे दोषी देवेंद्र प्रत्येक समाज नाही आंदोलन करणारे आणि मी राजकीय स्टेटमेंट करणार त्यामुळे तुम्ही कितीही केली तरी मी त्याला उत्तर देणार त्याच्यानंतर जर नाही दिलं सोडणार तर नाहीच नाही माझ्या नावाने मग वापरायचं नाही दोन हजार पण आता सहाव्या ऑपरेशन चालू झालंय किती दिवस सरकारला अल्टिमेटम देत आहे काही वेळ देणार काय सरकारीच आंदोलन करत मी लोक सरकार सरकारी आंदोलनं करणाऱ्या सरकार मी ठरवून करायचं माझी क्षमता मला वाटते आणि माझ्या क्षमा समाजाची क्षमता मला माझ्या स्वतःच्या सरकार माझ्या समाजाच्या मी कुणी यावं म्हणून आंदोलन करतो दुसऱ्यात असत त्यांच्याकडे गेले आमच्याकडे आहे ना त्यांना भेटले नाही आम्हाला कोण असतं म्हणजे ते फुकट देऊ तर शेतकऱ्याची सवं लागलेली असते पाहिलं गाडी नसतं त्याचं त्याच इडं यायचं नाही फुकट पाहिजे फुकट असं काय करायचं तसं आंदोलन मी नाही मी तसं आंदोलन करत नाही दुसऱ्याच्या जेवावर ते आंदोलन नाही करत आहे दुसऱ्याचं बघू नये त्याच्याकडं आज दे आपल्याकडे येते काय बाबा नाही आले तर मग म्हणायचे तुम्हाला शिवाजीत नाही आले की म्हणजे असे डाग राखला होते आणि आमच्या शेतकरी लोक आला केलेलं नाही मध्ये मी आज सांगतो त्याला मध्ये मधे म्हणायचं की उपोषण महिला जातील सोडलं सरकारी सरकार मागावं लागलं आमच्या याय आणि मला तांबल बघून जीवनाग इकडे तुमच्या तुमच्यापेक्षा ताकदीच्या महिला आमदार त्यांनी रक्त समस्या सांगते आणि तुमच्या सरकारपेक्षा ताकद होते आम्ही त्यांच्या आता सोडून तुमच्या आम्हाला अंमलबाजी मिळून आम्हाला काय अभिमान नव्हतं त्याचा आता आम्ही असे नाही बघा त्याच्याकडे गेले आम्ही कोणा दारात आंदोलन होता नाही बनायचो जिकडं जत्रा तिकडं गर्दी आहे त्यांच्या जाऊन आहे आम्ही काही काही जास्त ते जिकडं गर्दी आहे तिकडं मीडिया आहे तिकड फोकस तिकडं जाऊन जे त्यांना फोकस राहिले आम्ही फोकस राहायचं आमच्याकडे मला न्याय मिळावा म्हणजे देवेंद्र भोजचं तालीम नाही किंवा छगन भुजबळची तालीम नाही जिकडं फोकस असेल तिकडं पळायचं तो उदळायचं म्हणतो जातीवाद करणारी छगन भुजबळ आणि देवेंद्र भोजबळ हे दोघं आम्ही जातीवादी नाही आम्हाला जातीवाद नाही सुट्टी नाही पण अमरण उपोषण आहे तुमचं कडक उपोषण असतं एक मर्या